बातम्या सविस्तर पाहूया. लग्न सराई सुरू आहे आणि तुम्ही जर सोनं खरेदीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी सोन्याच्या ही महत्त्वाची बातमी. सोन्याच्या दरात पुन्हा एकदा घसरण झाली आहे. सोन्याच्या दरात आज चारशे रुपयांची तर गेल्या तीन दिवसात तीन हजारांनी घसरण नोंदवण्यात आली आहे. चांदीच्या दरातही घसरण झालेली आहे. चांदीच्या दरात बारा हजारांची घसरण पाहायला मिळाली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ धोरण जाहीर केल्यानंतर जगात मंदीचं सावट असल्यानं सोन्याच्या दरावर परिणाम झालाय. जळगाव सुवर्णनगरीत सोनं खरेदी करण्यासाठी महिला ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या आयात शुल्काबाबत जे धोरण जाहीर केलं आहे, या धोरणानंतर जगभरात खरं तर मंदीचं सावट पाहायला मिळते आहे. खरं तर ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प यांनी जे आहे टेरिफबाबत जे धोरण स्वीकारलं होतं त्यामुळे मोठ्या प्रमाणात जगभरात जे आहे खरं तर या ठिकाणी सोन्याच्या गुंतवणुकीत मोठी वाढ झाली होती आणि परिणामी सोन्याचे भाव हे विक्रमी दरावरती पोहोचले होते. मात्र टेरिफच्या घोषणेनंतर आता खरं तर सोन्याच्या दरात सातत्याने घसरण होत असताना पाहायला मिळते आहे. गेल्या तीन दिवसामध्ये सोन्याच्या दरात जे आहे तीन हजार रुपयांची तर चांदीच्या दरात तब्बल बारा हजार रुपयांची घसरण झाली आहे. यामुळे खरं तर भाव कमी झाल्यामुळे ग्राहकांचा देखील जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोनं खरेदी करण्यासाठी मोठा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतो आहे. प्रामुख्याने महिला वर्ग खरं तर आता सराफा बाजाराकडे वळलेले आहेत. ज्या पद्धतीने सोन्याचे दर जे आहे कमी झाल्यानंतर या ठिकाणी महिला वर्गाची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती सराफा बाजारात पाहायला मिळते आहे. विविध दागिने खरेदी करण्यासाठी महिला वर्गांचा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. काही महिला आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगणार, सोन्याचे दर कमी झालेले आहेत, आपण देखील सोनं खरेदी करण्यासाठी आलाय, काय भावना आहे?
मी पुण्याहून आली आहे. मला इथलं सोन्याचं म्हणजे जळगावला सोनं छान मिळतं म्हणून मी पुण्याहून खास सोन्या इथं घेऊन जाते दरवेळेस. पण आता सोन्याचे भाव थोडे कमी झाले. अजून जर कमी होतील तर जनतेला त्याचा बराच फायदा होईल.
नक्कीच खरं तर गुढीपाडव्याचा मुहूर्त असेल अशा मुहूर्तावर देखील सोन्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता सोन्याचे भाव कमी झालेले आहे, आपण देखील सोनं खरेदी करण्यासाठी आला आहात.
हो, आम्ही सुद्धा सोनं खरेदी करायसाठी आलेलो आहे बंगाडे गोल्डमध्ये आणि आम्ही तर सोनं खरेदी करायला आलो. आता दोन तीन दिवसापूर्वी जे भाव सोन्याचे भाव खूप जास्त वाढलेले होते आणि आता कमी झालेले आहे. तर अजून असं वाटतं की साधारण माणसांना सोनं घेता आलं पाहिजे, तर अजून थोडे कमी व्हायला पाहिजे.
खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणानंतर कुठेतरी आता जागतिक मंदीमुळे सोन्याच्या भावावर मोठा परिणाम झाला असून परिणामी सोन्याच्या भावात काही प्रमाणात जे आहे ते घसरण झाल्याचं पाहायला मिळते आहे. एकंदरीतच आज जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव जे आहे हे अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे रुपयांवरती पोहोचलेले आहेत. तर जी एस टीसह सोन्याचे दर हे एक्क्याण्णव हजार रुपये आहेत, तर चांदीचे दर हे नव्वद हजार रुपये, तर जी एस टीसह चांदीचे दर हे त्र्याण्णव हजारावर पोहोचलेले आहेत. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.